अरे म्हणाला ते बकरं एक नाही कुठं बघून ये जरा फिरून.
हम्म.
मग ते जाऊन फिरून बघून आला.
हम्म.
तर होय म्हणाला, चार बकरी नाहीत एक पालवं नाही म्हणाला. ते एकट्या नेल ते चोरून.
हम्म.
ह्या काका दोन, ह्या खांद्यावर दोन आणि एक तोंडात असं धरून तेवढे घेऊन पळाला होता.
हा.
त्यातलं एक पालवं खाली की कापून नेल्या दिवशीच
एक कापलं.
ते कापून खाली चार राहिले ते.
हम्म.
मग हे आला लोळत.
हम्म.
आल्यावर मग मामा म्हणाला का बाळ आलास? तर काय नाही मामा, माझं तोडलंय मला हे व्हायला लागले का.
हम्म.
अरे मग पळ पळ म्हणाला, मी का देवऋषी नाही का डॉक्टर नाही, चांगला डॉक्टर बघ जा बघू इथनं, जा जात आधी जा, गोड बोलून घालवला.
हा. हम्म.
त्याला काय शिवी बिवी काय दिली नाही का, असं केलं असं काय.
हम्म.
मग ते गेला गेला इथनं काहीतरी तुमच्या बालिंग्या इथं काय गेला असेल, खलास
अच्छा, म्हणजे जीवच गेला त्यांचा.
मरणच पावला.
हम्म.
नेमकं त्यांचा म्हणजे स्वभाव कसा होता? असा कडक होता जास्त की शांत होता?
मामांचा स्वभाव म्हणजे तुम्हाला चांगलं व्हायचं असेल तर तुम्हाला तिथं आहे म्हणतानाच इथनं शिवी देणार, काट्या पडणार,
हम्म. बर.
तुमचं काम झालं तू मागे झाले रांडाच्या, तू मोर येऊ नको बाग असं म्हणणार.
हम्म. हा.
मग ते मोर येऊन पाय धरायचं, नाही तर शिवा देतात मग मागे गेला मग काय व्हायचं नाही.
हम्म.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Masters. आज एका विशेष व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय मी. मंडळी, संतांचा महिमा आजपर्यंत कोणाला कळालेला नाही. ते इथं असतात तोपर्यंत माणसासारखेच राहतात आणि ज्यांना त्यांना ओळखता आलं तेच या जगातून धन्य होऊन जातात. मंडळी, बाळूमामांच्या बद्दल आपण अनेक गोष्टी ऐकतो. ते मेंढ्या राखायचे आणि मेंढ्या राखताना बाळूमामा हे संतासारखे नाही तर साधारण व्यक्तीसारखे राहायचे. मात्र ज्या साधारण व्यक्तींनी त्यांच्यातले संतत्व ओळखलं, त्यांच्यातलं देवत्व ओळखलं, त्यांचा उद्धार झालेला आहे. मात्र मंडळी, या बाळूमामांसारख्या, तुकोबारायांसारख्या, ज्ञानोबारायांसारख्या संतांच्या कथा आपण ऐकणं वेगळं आणि त्यांच्या सोबत राहून त्यांच्या लीला, त्यांचं जीवन बघितलेलं ते ऐकणं वेगळं. मंडळी, आज एका अशाच व्यक्तीला घेऊन आलेलो आहे ज्यांनी बाळूमामांसोबत जवळजवळ पंधरा वर्ष मेंढ्या राखण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं लहानपणच त्यांच्या संगतीत गेलेलं आहे आणि मामांच्या विशेष लीला त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. माझी गॅरंटी की आज हे व्हिडिओ जर व्यवस्थित ऐकलं तर मामाच्या बद्दल असणारे भरपूर गैरसमज दूर होतील की मामांनी कशा प्रकारे लीला केल्या आणि त्या लीला फक्त पुस्तकात नाही तर डोळ्यांनी सुद्धा लोकांनी पाहिलेल्या आहेत. आणि ही मामांच्या लीला डोळ्यानं पाहिलेली ही शेवटची पिढी आणि शेवटच्या पिढीचे काही अनुभव या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. मंडळी, आज जाधव मामा आम्हाला भेटले कोल्हापुरामध्ये. त्यांनी बाळूमामासोबत भरपूर काळ घालवलेला आहे. चला आता जास्त वेळ न काही बोलता आपण डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊया. बाबा, स्वागत आहे सर्वांच्या वतीने. काय चाललंय?
भंडारा रामा जाधव
बर. किती वर्ष होता मामांच्या सोबत?
मामांच्या इकडे पंधरा वर्ष होतो.
पंधरा वर्ष.
हो,
मग नेमकं पंधरा वर्ष काय म्हणजे त्यांच्या संगतीत काय काय जे आहे ते करायला भेटलं तुम्हाला?
काय त्यांच्या बरोबर मेंढरे राखले हेच.
हम्म.
अच्छा, म्हणजे फक्त मेंढरच राखायचे का दिवसभर?
हा,
बर बर.
मग आता तुम्ही पंधरा वर्ष होतात म्हणल्यावर मामांबद्दल तुम्हाला अगदीच चांगलं माहिती. नेमकं त्यांचा म्हणजे स्वभाव कसा होता? असा कडक होता जास्त की शांत होता?
मामांचा स्वभाव म्हणजे तुम्हाला चांगलं व्हायचं असेल तर तुम्हाला तिथं आहे म्हणतानाच इथनं शिवी देणार, काट्या पडणार.
हम्म. बर.
तुमचं काम झालं तू मागे जा रे रांडाच्या, तू मोर येऊ नको बाग असं म्हणणार.
हम्म. हा.
मग ते मोर येऊन पाय धरायचं, नाही तर शिवा देतात मग मागे गेला मग काय व्हायचं नाही.
हम्म. बर.
मग या बसा कन्या खावा जावा.
हम्म.
तुम्हाला रागावले होते का मामा कधी?
रागावतात की,
कायम.
अरे ते प कोकरू पाजले का नाही, काय करतासा, ती मेंढी का लंगाडते, असं सगळं विचारायचं.
हम्म. हम्म.
तू तू का बघितलं नाहीस असं ते सांगायचं.
हम्म.
बरं, आम्ही बऱ्याचशा कथेंद्वारे किंवा बऱ्याचशा गोष्टींद्वारे ऐकलेलं आहे की मामांच्या मेंढ्या ह्या धान खात नव्हत्या म्हणा, आणि जरी खाल्लं तरी ते पुन्हा दुपटीने यायचं म्हणा. हे तुम्ही बघितलेलं आहे का कधी?
घाण बिन काय खायचे नाही, खारकान नाही.
हम्म.
आम्हाला तुमच्यासारख्यानं जर जेवाय बोलवून नेलं
हम्म.
तर तू काय जेवला तास हे विचारणार.
हम्म.
खारखान खाल्लेस काय? होय म्हणायचं. हम्म. आधी आंघोळ कर आणि मग आत ये,
बर.
त्याच्याशिवाय आत यायचं नाही.
म्हणजे मामा सुद्धा साधंच जेवण करायचे म्हणायचं.
साधं.
बर, पण मामांच्या मेंढ्या तर भरपूर असतील, आता त्या किती आहेत ह्या तुम्ही सांगाच नंतर. पण त्याच्या आधी मला एक विचारायचं आहे की आता मेंढ्या म्हणल्यावरती त्यांना काही कळत नाही, ते कोणाच्या तरी शेतात जाणार, धान खाणार वगैरे. मग असं कधी कोणाच्या शेतात गेले, धान खाल्लंय किंवा तो शेतकरी खवळलाय, असं काही घटना कधी आठवतात का मामांसोबतच्या?
मग ते सांगतोय ना, तुमच्यासारख्या ज्या शेरड गेली मग त्यानं जुंधळा खाला, मग त्या शे धनगराला गड्याला मारलं त्या शेतकऱ्यानं पडस तर.
हम्म. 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 बर. हम्म.
मग पडस तर मारल्यावर त्यानं हे केलं, माझा जुंधळा खाला म्हणताना मी मारलं. मग शेजारचा माणूस आला, त्यानं काढून घेतला. मग काढून घेतल्यावर ते म्हणाला, अरे काय खाल्लं, काय झालं, काय एवढं असं, माझी भरपाई द्या.
हम्म. हा.
मग तोवर मामा आलेत.
म्हणजे मेंढ्यानी खाल्लं होतं.
हा, मेंढ्याने खाल्यावर ते आलेत.
हम्म. बर.
मग मामा तोवर आलेत.
हम्म.
अरे काय झालं तर असं असं झालं.
हम्म.
बसा म्हणाला, तुमची भरपाई काय असेल ते देतो, बसा.
हा. हम्म.
मग त्याने बसवून घेतला. बसवून घेतल्याने बस म्हणाला, आणि असं बोट पटक्याच्या ह्याच्यात बोट घातले, मग ते पैसा ढीक पडला.
हम्म.
आणि मला ह्यातलं तुला काय लागते ते भरपाई तुझी घे,
पटकेतून पैसे. बर. पुन्हा काय झालं पुढं?
तुझी भरपाई घे काय लागते ते, आणि माझ्या गड्याला मारल्याला तू भरपाई दे.
हम्म. <laughs>
मग आता देतोय.
नाही. मग कुठलं कुठलं काय कुठलं काय म्हणे ते झालं. मग तर मग गड्यासने आम्हाला सगळ्या हाक मारले, ते मेंढरं आणणार इकडे म्हणून सांगितले, घाला त्या झुंजऱ्यात.
हम्म. हा. <chuckles>
गाठले गाठली सगळी मान बांधाव बसली माणसं.
हम्म.
आणि मेंढरा आतनं खाली नाही बघलं ना आली. आल्यावर म्हणाला तुझ्या झुंजऱ्यात आता मेंढरं घातल्यात, काय खाले जाऊन बघून ये जा, तुझं झुंजळात थाटबीट पडले का बघून ये.
हम्म. हम्म.
ते बघून आला फिरून, काय भयाने मग काय खाले रे, तर तणकाड तेवढं खाले.
हम्म.
माझी भर भरपाई त्या गाड्याला मारलेलं ते आता
बरोबर.
झालं. मग त्यापासून ते बी त्यांच्या संघ यायला लागला.
हम्म. हा.
बरं, मेंढर किती होते बरं मामांना?
दीड हजार दीड दीड हजाराच्या वर चढायचं नाही, दीड हजाराच्या आत कमी पडायचं
दीड हजार. हम्म. कायम तेवढेच राहायचे.
नाही. कायम तेवढं दीड हजाराच्या वर मेंढरू चढ चढायला लागलं की अंगाऱ्या पुढे यायच्या बाहेरनं, तुमच्याकडं ह्यांच्याकडं माझ्याकडं.
हम्म. पण असं आता बारा महिने फिरतच राहायचं का त्यांना घेऊन?
मग त्या काय रानातच
कुठं कुठं फिरायचो नेमकं तुम्ही?
उन्हाळभर मेंढरं आले की आता मेतकं म्हणून गाव आहे, मेतकं तेवढ्या त्या भागात सेनापती कापशीपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
तिथनं मग औरनाळ, शेंद्री, भडगाव तेवढ्यातच हे पाच सहा महिने, पाच सात महिने गेले की मग कर्नाटकात, मग खालतं निंगापूर, यादवाड हे असे मग गाव आहेत, तिकडं ते जायते एक दोन महिने, दोन तीन महिने पावसाळाभर तिथं एका जागेला.
हम्म. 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 बर.
मग तिथं पेरूचा एक पैलवान होता त्यांचा धनगरांचाच, मग त्या लमाण्याच्या गवतात गेली शे मेंढर, ते खाल्लं.
हम्म. हम्म.
तिकडे दोघी बायका या आल्या पळत, त्या पैलवानाला धरली गळपट
हम्म.
आणि तो कोयता दाखविला त्याला, तो काहीच बोलला नाही.
हा.
मारायला मारा म्हणाला, खाल्लंय तुमचं बरोबर आहे झालं.
हम्म.
मग त्यातल्या एक बकरं उचलून त्या पोरीने नेलं, तरण्या ताट होत्या पोरी बायका, उचलून नेलं आणि बकरं ते कापाय नव्हतं, कापायचं होत्या उद्या.
हम्म. हम्म.
मग तिथं ते निंगापूरचा एक सावकर म्हणून होता, तुमच्या कधी छलपाटना उच्याचा उच्याला होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते संध्याकाळी त्याच्या कानावर घातलं, घातल्यावर तो सकाळी घोडे घेतले आणि त्यांच्या गावाला गेला.
हम्म.
गावाला गेला आणि म्हणाला, कोणत्या रंडीने बकरं माझं धरून आणलंय ते आणून पोच करायचं, नाही तर आत्ता गाव पेटवतो, मी एकटाच आहे.
हम्म. <chuckles> हा. असं कोण म्हणलं?
तो सावकर म्हणाला, निंगापूरचा तो सावकर म्हणाला.
हम्म. हम्म.
मग त्यांच्यातले पुढारी लोक होते ते गोळा झाली हो.
हम्म.
अरे कुणी मेंढर बकरं आणलंय, कुणाचं काय झालंय सांगा बघू झाट करून.
मग कोण कोण बोलायला तयार नाही.
हा.
मग मागणं त्यांच्या कानावर गेल्यावर आम्ही आणलंय, आमचं आम्ही नेऊन देतो.
हम्म.
मग ते गावातले लोक त्या बायकासनी शिवा द्यायला लागले.
हम्म.
आजपासून म्हणाला, ह्या बकऱ्यासनी जर कोणी हात लावला तर हुब्ब गाव पेटवणार असं म्हणाला.
हम्म.
त्यापासून तिकडं धक्का नाही.
हम्म.
हा बोट तुमचं काय खाल्लं नुकसान झालं असले मला येऊन सांगायचं, तुमची भरपाई द्यायची मी, ह्यानं सांगितलं सावकार.
बरोबर आहे. हम्म. हम्म. नाही, पण जरी एखाद्याचं खाल्लं तरी ते दुपटीने यायचं म्हणा पुन्हा.
होय
असा आठव असा आठवतो का किस्सा एखादा?
येतंय की आता नाही, तवा होतं हो
हम्म. हम्म.
मामा असताना तवा होतं.
हम्म.
म्हणजे त्यांच्या मूळ गावी जात नव्हते का ते कधी?
नाही नाही नाही, बाहेरच बाहेरच.
बारा महिने बाहेरच. हम्म.
ते तंबू होता, तंबू असायचा, त्या तंबूत ते असायचे.
हम्म.
मग त्याबरोबर आमच्या बरोबरच मेंढरातनं मेंढरातनं असायचं.
हम्म.
त्याबरोबर चारा काय असेल ते सगळा विकत घेऊन चारायचा.
हम्म. बर.
बाबळीचं झाड, गवात काय असेल ते विकत घेऊन चारायचं, पुन्हा फुकट चारायचं नाही.
हम्म. हम्म.
वीस रुपये घे, शंभर घे, खरं घे, एवढंच.
हम्म. हम्म.
बरं, आम्ही असं ऐकलं की आता जिथं मेंढ्या थांबल्यात त्या तळावर भंडारे खूप मोठे मोठे व्हायचे म्हणा.
भंडारा वर्षाला अजून बी होतोच की.
नाही नाही, दररोज बी तिथं तळावर व्हायचे म्हणताय का?
वर्षाला तो सेनापती कापशीला होता मोठा भंडारा, पाडव्याच्या एकादशीला वर्षाला एक पाच सात एकरात तो असं मांडू असं असायचं.
हम्म. हम्म. नाही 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 तुम्ही मेंढ्या राखायला होता तेव्हा तुमच्यासोबत आणखी किती लोक होते?
ती कोण चार दोन महिने, कोण वरीसभर.
हा, मग तुमच्या स्वयंपाकाचं वगैरे मग ते कोण पाहायचं तेव्हा? म्हणजे तुम्ही तर दिवसभर मेंढ्या राखायला असता ना.
त्यांचा सवळकरी होता की सवळकरी होता, ते जेवण करायचं.
हम्म. हम्म.
जेवण म्हणजे काय, कन्या कुठं भात शेत भाकरी बिकरी असं काही नाही.
हम्म.
मग कोणी शेतकऱ्याने आणलं तर
मामांना काय आवडायचं बरं जास्त म्हणजे?
मामाच हेच कन्या बी खाणार, भाकरी पोळी हेच तेवढंच.
हं. हम्म.
असं काय आबडधबड काय नाही.
बर.
सकाळी आमच्याबरोबर जेवले की संध्याकाळी.
हम्म.
बरं, मी आई आणखी एक ऐकलेले मामांच्या म्हणजे बाबतीत की लांब लांबून लोक यायचे, म्हणजे समजा कोणाला बाधा झाली, भूतबाधा वगैरे, त्याच्यातलं काय असं कधी काय बघितलंय का तुम्ही?
मग हे बाहेरले काहीतरी अंगावर आलेलं पिशाचार ते आले यायचे मुंबईच ना.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते आले की आम्हाला तिथं जवळ घ्यायचे नाहीत.
म्हणजे ज्यांना भूत वगैरे हे लागलेले हे.
हां, लांब इकडे यायचं नाही कोणी.
हम्म. हम्म. मामा काढायचे त्यांचं भूत.
हो, काढत स्वतः
हा. पैशावाले लोक पण फार यायचे म्हणून मामांकडं.
चिकार चिकार चिकार.
हम्म.
चिकार येते.
बर. सोनं वगैरे पण घालायचे म्हणा मामा फार.
घालतच.
ते कोणतर शेठजी होते त्यांच्याकडे असायचं म्हणा ते सोन्याचं वगैरे त्यांचं सगळं.
होय.
कोण होते ते?
शेठजी कोणतरी होतं होते, तेवढं काय आम्हाला ते नाव सांगितलेलं नव्हतं.
असं असं असं.
मग मामांना तुम्ही असं जोडीनं पाहिले की कसं म्हणजे?
जोडी नवरा बायको ना?
हा हा.
नाही, बायको नव्हते तेव्हा.
बर.
तिकडंच.
अच्छा, गावीच होत्या का त्या?
बायको तिकडं बेळगावला होते, भावाचे मेंढर घेऊन.
हम्म.
म्हणजे ते काय झालं होतं मुळात पोटूचे होते.
हम्म. हम्म. बर.
मग ते एक अशी रेस मारून दिली ती म्हणतात,
हम्म.
सांग त्याला.
बर.
रेस मारून दिल्यावर ते इथनं बाहेर जायचं नाही, मी इथनं बिडात नेतो नाही तर गणेशवाडीत नेतो असं सांगून गेलं.
हम्म.
मग ते हात गेला असेल ना पाय गेला असेल, तेवढं ते संशय बघितला, तू तिकडं मी इकडं, असं झालं.
हम्म.
मग त्यापासून दोघांचं बोला चाली काय नव्हते.
हम्म.
नवरा
मग तिथून पुढे त्यांची पिढी पुन्हा त्यांची मुलं वगैरे ते मग?
कोण कोण नाही, कोणीही नाही.
हम्म.
मग त्याच्या भावाचे पुतणे ते नव्हतं ते बी नाहीत.
हम्म.
मग आता कोणीच नाही, तुम्ही आम्ही जाता तिथं म्हणायचं, त्यांचं कोण नाही.
बर.
मग भजन वगैरे करायचे का मामा?
नाही, ऐकत बसणार बसतच.
कीर्तन भजन व्हायचे का त्यावेळेस?
भजन कायम असायचे, पंधरा दिवसाला भजनवाले तिथं या मेंढरात यायचे यायचे.
हम्म. बर.
मग तुम्ही ते मगाशी एक किस्सा सांगितला होता, ते कीर्तनामध्ये कुत्रं चावलं काहीतरी, ते तो काय किस्सा होता एकदा परत सांगा बरं.
कुत्रं म्हणजे ते कीर्तन चालू होतं हो, आणि कीर्तन चालू असताना ते कुत्रं तिकडे येऊन कवा चावून गेलेलं त्याला माहिती नाही, ते इथं पाठीवर चावून गेलो.
हम्म. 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 असं.
ते आपल्या नादातच, पेटी वाजवायच्या नादात ह्याच्यात.
हम्म.
आणि मग मागं माणूस बसल्यावर ते लाल दिसालो हो, अहो तुमच्या पाठीला काय लाल झाले बघा म्हटल्यावर त्यानं बघितलं तर दुसऱ्या माणसानं बघितलं ते कुत्रं चावून गेलं.
हम्म. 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 हम्म.
मग इथनं तिथंपर्यंत फाट्यापर्यंत गेलं आणि मग ते कुत्रं गेलेलं इथनं गेलं बघा म्हणून सांगितलं.
हम्म.
ते आल्याला माहिती नाही आणि गेलेलं माहिती नाही.
हम्म.
मग ते मामाने कळालं, ते मामाने येऊन बघितलं आणि ते भंडाऱ्याचे चिमटा टाकले, झालं चालूच.
बर.
अच्छा, मग मामांनी समाधी कधी घेतली नंतर, म्हणजे तो काळ आठवतो का तुम्हाला?
ते नाही तेवढी माहिती नाही.
हम्म.
आम्ही त्यांच्यातनं निघाल्यावर काहीतरी चार पाच वर्षांनी त्याने समाधी घेतली.
हम्म.
आपण ते बघायला बी नाही आणि जायला बी नाही, उगाच आम्ही कसं सांगणार, बरोबर आहे काय?
हम्म. बरोबर आहे.
का उगाच अंगचं सांगूया बनावट.
हम्म.
<laughs> ते आपण
ते आता त्यांच्या सोबत राहणारे तुमचे सवंगडे आहेत का आणखी?
त्यातला एकटा तेवढा आहे ह्याच्या संतोषच्या गावाचा, कांबळे, कांबळे म्हणतात, तोच इथं घेऊन आलता त्याला
हम्म. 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 असं.
त्याच्यावर.
बर बर.
मग ते आमच्या नंतर एक पाच सहा पाच सहा वर्षानं आलता, एक चार पाच वर्ष काहीतरी ते होता.
हम्म.
पण आता मूळ प्रश्न विचारायचा झाला तर तुम्ही मामांच्या संगतीत कसे आलात मग?
मग त्याच्यानंतर आम्हाला हे गेलं, वडिलांना तिथं नेऊन ठेवलेत
हम्म. हम्म.
संक संकेश्वरात आले.
हो हो हा.
हा संकेश्वरात.
हम्म.
मग मामाने सांगितलं आम्हाला काय, झाट करून तुमचा बाबा तिथं मरायला आलाय आणि ते बघून या, ताबडतोब वेळ मिळाला तर नाही तर सकाळनं.
हम्म. हम्म. हम्म.
बरं म्हटलं. मग आम्ही गेलो.
हम्म.
गेलो तर ते टाईम झाला, मग सकाळनं यायला वेळ नाही.
हम्म.
मग संध्याकाळीच वडील आमचं वारलं तिथं.
हम्म.
वारलं. वारल्यावर मला म्हणाल ते इथं जरा असं दाब.
मामा.
वडील
बर हा.
त्या पुतण्या घरातच होतो, बारकी खोली होती, तिथं बसलेलं दारात होणार.
हम्म.
मग ते बायका काय म्हणाल्या, पायाला खिन्न पडल्यात आमच्या इथं सार कुणाजवळ तरी दुकानात ठेवले असते, पोरं शहाणे झाले असते, काय झालं पायातनी खिन्न पडल्यात असं त्या बायका म्हणाल्या.
हम्म. हम्म.
ते वडील असं ब म्हणत म्हणत म्हणत, पांडुरंगा माझं ह्याच्यात काय नाही, हे सगळं काय असेल ते तुमचं आहे, असं म्हणत म्हणत वारलं. वारलं ते वारलं.
हम्म.
मग धनबिन दिले, सगळे बारा दिवस झालं.
हम्म.
आणि मग धाकट्या भावाला तिकडे घालीला त्यांच्याकडे, आणि मला इथं गावात ठेवून घेतला.
बर.
बहीण एक होती, मग त्या बहिणीच्या सुट्टीला कोण नाही म्हणतात, चुलत्यांनी गावातल्या लोकांनी मला तिकडे आणला गावाकडे.
हम्म. हम्म.
आणि मग त्याला दोन वर्ष तिथं ठेवला आणि मग त्याला बी आणला आम्ही.
हम्म.
मग त्याच्यावर आम्ही तिकडे गेलोच नाही चार पाच वर्ष, पाच सहा वर्ष.
बर. हम्म. हम्म.
मामा कुठं आहेत का आहे हे आम्ही का तेवढा अनुभवच नव्हता हो.
हम्म.
मग त्याच्यात मागं आम्ही आलो ते आलो
हम्म. हा.
आलो ते आलोच, मग गेलोच नाही. मग तिथनं येऊन हे लग्न झालं, सगळं झालं.
बर. हम्म.
मग त्याच्यावर इथं
अच्छा, लग्नाच्या आधी मामांपाशी होतात का तुम्ही?
होय, लग्नाआधीच लगेच झाल्यावरच इकडं आलो हो.
हम्म. हम्म.
मग इथं एक चार दिवस पहिला काढलं वरीस.
हम्म. किती वय होतं तुमचं तेव्हा? कि वय तुमचं किती होतं तेव्हा?
तेव्हा तरी मला वाटतं वीस वर्ष तरी असतील,
बर बर.
खरं तेवढा अनुभव नव्हता. आमची शाळा वेळा काय नाही
हम्म. हम्म. काय म्हणजे मामासोबत जेव्हा तुम्ही राहायचात तेव्हा ते काही संत देव आहेत असा कधी अनुभव आला का? साधारण काही नाही असं, माणसासारखंच राहायचे.
नाही.
हम्म.
मग <clears throat> आल्यावर कसं तरी काढलं वरीस. मग हे जागा घेतला आणि जागा घेऊन घरवाल्या मालकाचं माझं वांदा आलं दोन माणसात.
हम्म. हम्म. हम्म.
तो मालक कधीच बोलायचा नाही.
हम्म.
आणि त्या दिवशीच बोलला, म्हणाला राहण्याचा बूट टाय बघितलास काय म्हणाला,
हम्म. <chuckles>
दोन माणसं कुठली असं म्हणे.
हा.
ते वाढलं. मग दुसरा माणूस आला आणि तो म्हणाला
हम्म.
म्हणून मग चुकल्याचा होय काका, मी म्हटलं चुकलं.
हम्म.
मग त्या माणसाने त्याला बाहेर घालीला, सगळं झालं. त्याने सांगितलेलं काम दुसरी जाऊन केलं आणि दुसऱ्या दिवशी ते राहिलेल्या दोन माणसाचे पैसे आणि त्या माणसाचे पैसे तीन माणसाचे घेऊन आला.
हम्म. हम्म.
ते द्यायला आला. मला म्हटलं नको, मी घेणार नाही, मी आठ दिवस मला बरं नव्हतं म्हणजे मी झोपलोय आणि मला नको.
हम्म. बर बर. पण अं, आता मामांची आठवण येत नाही का आता?
येते की, मग सांगतो की.
हम्म.
मग त्याच्यावर भटजीकडे गेलो
हम्म.
हे जागा घेतलेल्याबद्दल.
हम्म.
मग आता ह्याचा माझं वांद झाले झाले किती काढाय आता म्हटलं चांगला दिवस बघायचा आणि खोपाट घालायचं आणि तिथं राहायचं म्हणून गेलतो.
हम्म. हम्म.
मग त्या भटजीने सांगितलं काय, गेल्याबरोबर चहा दिला आणि म्हणाला काय ते बोला.
हम्म.
बोललो, म्हटलं असं असं जागा घेतलाय गुंठाभर आणि तिथं म्हटलं खोपाट घालून सर राहायचं म्हणतोय.
हम्म.
बरं, मग बोट ठेवा ठेवा म्हणाला. बोट ठेवलं पंचिंगवर.
हम्म.
म्हणाला उद्या परवाशीला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा आणि त्या दिवशी सव्वा सातला मोतर आहे सकाळी आणि त्याच्यावर तो मोतर करायचं आणि बांधायला चालू करायचं.
हम्म. हम्म.
आता तुमची साडेसाती संपली या मागली आणि शिव मोतर उचलले असा तर तुमचं कल्याण होणार, नाहीतर आणि वीस पंचवीस वर्ष तुम्हाला बोंबलत फिरायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ते भटजी बी म्हणाल. मग मला बाळूमामांची आठवण आली.
हा. बर बर. नाही, आज येत नाही का आठवण आता?
येते की, येते की. मग आम्ही कोण बी कोणतरी जात्यात महिन्याला आमुष्याला याला जात्यात.
हम्म. हम्म.
एक सरळ साधा प्रश्न विचारतो, मामांच्या कृपेनं बरं झालंय का, म्हणजे चांगलं चाललंय का सध्या?
चाललंय चाललंय चाललंय,
म्हणजे मामांचा आशीर्वाद लाभतो म्हणायचं आजही.
लाभतोय लाभतोय अजून.
मगाशी बोलताना तुम्ही म्हणालात की कोणीतरी मामांच्या मेंढ्या अशा चोरून नेल्या, त्याच्यातली एक मेंढी कापून खाल्ली कोणीतरी आणि त्याची पुन्हा दुर्गती, काहीतरी किस्सा सांगितला, तो काय किस्सा आहे बरं सगळा?
म्हणाल अरे बकरी कुठं नाही रे बघा जरा.
हम्म. हम्म.
म्हणत म्हणत बघितलं आम्ही सगळ्या गड्याने, आम्ही म्हणतोय सगळे आहेत
हम्म. हम्म.
आहेत.
हम्म.
मग आमच्या धाकट्या भावाला बोलिला, अरे म्हणाला ते बकरं एक नाही कुठं बघून ये जरा फिरून.
हम्म.
मग ते जाऊन फिरून बघून आला.
हम्म.
तर होय म्हणाला, चार बकरी नाहीत एक पालवं नाही म्हणाला.
गायब होते.
ते रात्री चोरले गेलेले.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्हाला नवीन बोलवलं आणि गेलो.
हम्म.
अरे ते चार बकरीने पालवं नाही म्हणतोय आणि तुम्ही याक बी नाही म्हणतोय, त्याचा काय भानगड?
हम्म.
अशी किती केली असा बाहेर आणि किती घालवली असा.
हम्म.
लागलं शिवाद्या.
हम्म.
मग आणि नवीन फिरून बघून आलो तर आम्ही हाईतच म्हणतोय. मग ते आमच्या धाकट्या भावाला विचारलं, नाव अरे
हम्म.
तुमच्या खांडातलं वेगळं, माझ्यातलं, त्याच्या खांडातलं, पाच जण पाच खा-, खांडातलं एक एक.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते एकट्या नेल ते चोरून.
हम्म.
ह्या काक दोन, ह्या खांद्यावर दोन आणि एक तोंडात असं धरून तेवढे घेऊन पळाला आता.
हा. हा.
एवढी एवढी बकरी चार मोठी आणि पालव मोठं, तो कसा गेला असेल.
हम्म. हम्म.
आणि मग ते तिसऱ्या दिवशी लोळत आला, लोटांगण घालत तुम्ही.
मनानच. हम्म.
मग त्यातलं एक पालवं खाली की कापून घे-, नेल्या दिवशीच
एक कापलं.
ते कापून खाली चार राहिले ते.
हम्म.
मग हे आला लोळत.
हम्म.
आल्यावर मग मामा म्हणाला, का बाळ आलास? तर काय नाही मामा, माझं तोडले मला हे व्हायला लागले का.
हम्म.
अरे मग पळ पळ म्हणाला, मी का देवऋषी नाही का डॉक्टर नाही, चांगला डॉक्टर बघ ना, जा बघू इथनं, जा जा आधी जा, गोड बोलून घालवला.
हा. हम्म.
त्याला काय शिवी बिवी काय दिली नाही का, असं केलं असं काय.
हम्म.
मग ते गेला गेला इथनं काहीतरी तुमच्या बालिंग्या इथं काय गेला असेल, खलास
अच्छा, म्हणजे जीवच गेला त्यांचा.
वा.
मरणच पावला.
हम्म.
मग.
अरे बापरे, खरंच संतांची लीला आघात आहेत. जाऊ द्या बाबा, धन्यवाद तुम्ही या मुलाखतीला वेळ दिला त्याबद्दल. मंडळी, हे जे माणसं आहेत ना मामांसोबत राहिलेली, हे फार जुना काळ आहे, त्याच्यामुळे आता यांच्या वयाच्या मानानं आता जाधव मामांना फारसं आठवत नव्हतं मामांच्या संगतीत काय होतं कसं वगैरे, कारण ह्यांचं लहानपण होतं ते वयाच्या विसाव्या पंचवीसाव्या वर्षामध्ये ते राहिलेले मामांसोबत. आणि एक्झॅक्ट आता तेवढ्या गोष्टी आठवणं हे काय त्यांच्याच्यानं शक्य नाही, पण जेवढं आठवलं तेवढं त्यांना साध्या भाषेत आणि मोकळ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आणि ॲक्च्युअल रिअल जसं मामा बोलायचे तसं त्यांनी बोलून दाखवण्याचा प्रयत्न केला. मंडळी, आपले पुढलेही काही व्हिडिओ मामांच्या लीलेचे एवढे मस्त येणार आहे त्या चॅनलवर, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मामांच्या भक्तांना शेअर नक्की करा. नमस्कार.